नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण चिकाचा मऊसूत जाळीदार असा खरवस कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा खरवस झाला आहे आणि यावरती मी केशर घातले आहे. तर बघा किती सुंदर असा कलर आला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मी चीक आहे तो मी घालते. तर इथे मी 1 लिटर चीक घेतलेला आहे आणि आता इथे मी या चिकाला मिक्स करून घेते. हे बघा, तर हे बघा तुम्ही बघू शकता की इथे हा चीक आहे हा घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये दूध मी थोडेच घालणार आहे. आता मी गूळ घालून घेते. जर तुम्हाला गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर घातला तरी चालेल, पण गुळाने खूप छान अशी टेस्ट येते. तर तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही यामध्ये गूळ घाला, कमी गोड पाहिजे असेल तर कमी घाला. आणि इथे मी वेलची पावडर घालते. तर 2 चमचे मी वेलची पावडर घातली आहे आणि इथे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. इथे मी चांगलं मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी 1 बाऊल दूध घालते. तर हे दूध मी म्हैशीचे दूध घेतलेले आहे आणि यामध्ये गूळ आहे हा चांगला वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हे अर्ध्या तासासाठी मी बाजूला ठेवून देणार आहे, म्हणजे यातील गूळ आहे हा चांगला वितळला जाईल. तर इथे आता अर्धा तास झाला आहे आणि यातील गूळ चांगला वितळला आहे. हे बघा, एकही खडा नाही आहे. आणि मी आता इथे एक स्टीलचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये मी हा चीक आहे तो मी ओतते. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही यामध्ये ओता आणि वरती आहे थोडी जागा ठेवा तुम्ही, म्हणजे तो फुलला जाईल तेव्हा त्याला जागा राहील, नाहीतर बाहेर येईल. तर इथे मी स्टीमर घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी हा डब्बा आहे तो मी ठेवते आणि यावरती मी आता केशर घालते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि यावरती आता मी झाकण ठेवते आणि अर्धा तास मी चांगले स्टीम करून घेते या खरवसला. तर इथे अर्धा तास झाला आहे, बघू शकता किती छान असा खरवस झाला आहे आणि बघू शकता वरती कलरही किती सुंदर असा आला आहे. थंड होण्यासाठी ठेवते आणि नंतर आपण कापून घेऊया. तर इथे खरवस चांगला असा थंड झाला आहे. त्यानंतर मी इथे कापला आहे खरवसला. तर बघू शकता किती छान असा खरवस झाला आहे, जाळीदार झाला आहे आणि मऊसूत झाला आहे. तर असा खरवस बनवा आणि खा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.